सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे पर्व नवेमधील तेरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मयुरीच्या हाताला लागलं होतं तरीही अर्जुनरावांनी रात्री कांदे पौर्णिमा साजरी केली आणि सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे किचनमध्ये ती तिचं काम करत होती आणि तो तिला ड्रायफ्रूट चारत हो म्हणाला, मयू, आपण आता तुला टी टीचं इंजेक्शन घेऊया. आणि आता इंजेक्शनचं नाव काढलं तशी ती घाबरली आणि म्हणाली, नाही नको प्लीज, इंजेक्शन नको, इतकं काही नाही लागलं, थोडंसं लागलं आहे. अर्जुन म्हणाला, लागलं कसं नाही, थोडंसं लागलं असेल तरी ते लोखंड आहे, इंजेक्शन घ्यावंच लागेल का, आणखीन एकदा माझं इंजेक्शन घेतेस? ती हसली आणि म्हणाली, चालेल, तुमची इंजेक्शनं किती पण द्या, पण ते इंजेक्शन नको. अर्जुन म्हणाला हसून, बदमाश कुठली, ते काही नाही, आपण जातोय म्हणजे जातोय. आणि आता तिने बोलत बोलत फ्रीजमधली सुकलेली गाजरं मुळे बाहेर काढले आणि अर्जुनराव म्हणाले, हे काय, हे संपले कसे नाहीत? ती म्हणाली, आता तुम्ही भरपूर आणून ठेवता, अगदी ओव्हरलोड होतात भाज्या, आणि आठवड्यातून दोन तीन वेळा नॉनव्हेज झालं की भाज्या तशाच राहतात. अर्जुनराव, तुम्हाला ना अजिबात बजेट कळत नाही बघा. अर्जुनराव म्हणाले, हो ना, तुला खूप समजतं ना बजेट, आणि मी बिंडोक आहे म्हणूनच लाखोचा टर्न ओव्हर सांभाळतोय आणि दोन कंपन्या सांभाळतोय आणि तुझ्यासारखी महाकंजूस बायकोसुद्धा सांभाळतो. ती हसली आणि म्हणाली, असू द्या, आहे मी कंजूस, पण संसाराला चांगलं आहे ते. मग अर्जुनराव तिला मिठी मारत म्हणाले, तेवढं मात्र बोलायचं नाही, माझी बायको एक नंबर आहे संसाराला, एका रुपयात सुद्धा तिनं संसार करून दाखवला असता माझा, या बाबतीत मी तुला कमी लेखू शकत नाही, शंभरपैकी शंभर मार्क दिले मी तुला. मग इतक्यात आशू आला, त्याने सुद्धा ड्रायफ्रूट उचलला आणि आसावरीसुद्धा आली. अर्जुनरावांनी दोघांनाही एका वाटीत ड्रायफ्रूट दिलं आणि डायनिंग टेबलवर बसून खायला लावलं. आसावरी आशू खात होते, हे त्यांचं डेली रुटीन होतं. सचिनला आणि लताला खाऊ दे नाहीतर मरू दे, पण आसावरीला मात्र ते घालत होते. सचिनला मात्र बायकोसोबत खायला लाज वाटायची अजूनही, तो अजूनही लाजाळूचं झाड ते लाजाळूचं झाडच होता. मग आशू उठला आणि मुळा हातात घेऊन तो हलवू लागला आणि तो मुळा सुकला होता, खूप हलत होता. आणि आशू म्हणाला, आई हा मुळा असा का सुरकुतला आहे ग, म्हातारा झालाय का? तसा अर्जुन खूप हसला आणि म्हणाला, बघ की आता म्हातारा झालाय मुळा, तर तुझी आई त्याला टाकून देते, बिचारा मुळा. असं अर्जुनराव मयुरीकडे पाहून विशिष्ट टोनमध्ये म्हणाले आणि मयुरीने त्याचं चावट बोलणं ऐकून डोळे मोठे केले. आणि आशू मुळा हलवत म्हणाला, आई बघ ना कसा हलतोय, याच्यात तर जीवच नाही. मयुरीने आता डोक्याला हात लावला आणि म्हणाली, आशू ठेवतो मुळा आणि तू जा बरं तिकडे.
आता आशू जातोय होय लवकर. त्याला काहीच कळत नव्हतं, पण तो आपला नैसर्गिक बोलत होता आणि अर्जुनराव मात्र तसेच चावट अर्थ घेत होते. मग त्यानं गाजरही तसंच हलवलं आणि म्हणाला, हे सुद्धा सुरकुतलेलं आहे, म्हातारं झालंय. काय गं आई, ते म्हातारं झालं म्हणून लगेच टाकून देतेस का? अर्जुन म्हणाला, अरे तुझ्या आईला कडक गाजर, कडक मुळा, कडक केळी लागते रे. आता मयुरीला काय बोलावं ते समजेना, ती फक्त हसत होती. आणि असाच स्वारींचा चावटपणा सुरू होता. आणि ती त्याला चिडून म्हणाली, तुम्ही जाताय की नाही आता, नाहीतर मी जाते, तुम्ही करा स्वयंपाक. अर्जुनराव म्हणाले, बरं गप्प तर गप्प, असं म्हणून तिथेच उभा राहिले. सकाळी सकाळी रोज बायकोचं डोकं खाण्याचा कोटा संपला नव्हता अर्ज अजून स्वारीचा. मग तिने गरम तवा उचलला, बेसिन खाली पकडला आणि त्याला म्हणाली, व्हा बाजूला नाहीतर भाजेल. अर्जुनराव म्हणाले, अगं सर म्हणायचं नाही ग, नवरा त्रास देतो ना, मग त्याचा बदला घेण्यासाठी काय करायचं, तर हळूच त्याला चटका द्यायचा आणि म्हणायचं, अय्या मी पाहिलंच नाही तुम्हाला, मरे का तो भाजून, आपल्याला काय करायचं. आणि ती चिडली आणि म्हणाली, मला जर तसा त्रास द्यायचा असता ना तर खूप दिला असता, पण तुम्हाला चटका बसल्यावर मला त्रास होईल, आता व्हा तिकडे. मग तिनं रागारागातच नाश्ता टिफिन बनवला. लतासुद्धा तिच्या जोडीला होतीच. मग अर्जुनराव तिला म्हणाले, मी दुपारी येतोय तुला घ्यायला, समजलं का, तू तयार राहा. तरीही ती तयार राहिली नाही. इतकंसं लागलंय आणि काय गरज आहे जायची हॉस्पिटलमध्ये, असं म्हणाली. मग अर्जुननं तिला दुपारी फोन केला आणि म्हणाला, माझ्याकडे अजिबात वेळ नाही, चल पटकन बोल, तयार आहेस का, येऊ का घ्यायला? ती म्हणाली, नाही नको, काय गरज आहे. आणि आता तो तिला ओरडत म्हणाला, मग श्वास घ्यायची तरी काय गरज आहे, जेवायची तरी काय गरज आहे आणि नवऱ्याची तरी काय गरज आहे, हो की नाही? विज्ञानाने सगळ्या गोष्टी झक मारायला सांगितल्यात ना, आणि तुम्ही मात्र आर्टवाले त्या सगळ्या झूट साबित करता. मयुरी आता हसत होती आणि त्याला म्हणाली, अहो वेळ नाही म्हणालात आणि किती बोलत बसलाय तुम्ही. आणि अर्जुनराव म्हणाले, मग काय करू, एका शब्दात सरळ बोलेल आणि ऐकेल ती बायको नाही ना, निदान माझी तरी नाही. बायकोचा तर जन्मच झाला आहे नीट न बोलण्यासाठी, आता आवर पटकन येतोय मी, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. मग दुपारी सांगितल्याप्रमाणे अर्जुनराव आले. त्यांनी गाडी व्यवस्थित पार्क करून लावली आणि घरात येऊन पाहिलं तर बायको तयारच नव्हती. आणि तो तिला चिडून म्हणाला, मी तुला सांगितलं होतं ना तयार राहा म्हणून, इतकी कशी आडील आहेस ग तू, आता असशील तसं बसायचं नाहीतर बघच. आणि त्यानं टू व्हीलर काढली आणि ती म्हणाली, फोर व्हीलरच घ्या, टू व्हीलर नको. आणि अर्जुनराव म्हणाले, का नवऱ्याला चिकटून बसायला लाज वाटते का? आणि ती गाल फुगवून म्हणाली.
लाजबीज काही नाही वाटत, पण उगीचच स्पीड ब्रेकर नसताना सुद्धा तुम्ही खूप ब्रेक मारता, मी तुमच्या अंगावर पडावं म्हणून. तसा तो गालात हसायला लागला आणि म्हणाला, तुला तर सगळंच माहीत आहे की माझं. ती म्हणाली, मग तुमचा स्वभाव आता मला चांगलाच कळला आहे, तुम्हाला आता मी आतून बाहेरून सगळीकडून ओळखते. मग तो मला, मयू नको ना फोर व्हीलर, तू मस्त ड्रेस घाल आणि दोन्हीकडे पाय टाकून बस. असा दिवस कधीतरी येतो गो तुझ्यासोबत बाहेर जायचा, कारण तू कधीतरीच आजारी पडतेस, कधीतरीच बोट कापून घेतेस. ती म्हणाली, मग रोज एक बोट कापून घेते ना, म्हणजे मला फिरवाल तुम्ही. तो म्हणाला, मग बोटं संपल्यावर काय करशील ग? ती म्हणाली, आता तुम्हीच सांगा काय करू. अर्जुनराव म्हणाले, जीभ काप जीभ, नाहीतर मान काप. तशी ती पुन्हा हसायला लागली आणि म्हणाली, अहो येताना आशूला सुद्धा घेऊन येऊया ना, मग टू व्हीलरवर मॅनेज नाही होणार. आणि शेवटी तिने त्याला फोर व्हीलरच काढायला लावली. आणि अर्जुनराव म्हणाले, आता तुझं ऐकतोय, कारण मी उद्या जाणार आहे कोकणात, मला तुझी काळजी लागून राहील म्हणून तुला नेतोय हॉस्पिटलमध्ये, पण तुला मात्र वारा नको ना लागायला बाळंतीनबाईसारखा. बायको खूप नाजूकपणा करायला लागली आहे हल्ली. आता ती खूप हसायला लागली आणि म्हणाली, असू दे असू दे चला. मग ती गाडीत बसली. अजून एकही पाऊस पडला नव्हता आणि नुसता धुराळा उडत होता. अर्जुनरावांना बायको इतकीच गाडीची काळजी वाटत होती. धुळीचा एकही कण येऊ नये म्हणून त्यानं काचा लावून घेतल्या आणि लगेच एसी सुरू केला. बायकोला अजिबात गरम होऊ नये म्हणून तो तिची खूप काळजी घ्यायचा. पण तिनं लगेच काच उघडली आणि म्हणाली, मला मळमळतं काचा बंद केल्यावर. तो म्हणाला, अगं एसी लावला आहे ना. ती म्हणाली, तुमचा एसी मला नकोय, मला नॅचरल हवा हवी. अर्जुनराव पुन्हा काचावर घेत म्हणाले, अगं धूळ खूप येते आतमध्ये, मग स्वच्छ करता करता नाकी नऊ येतात, आणि तुला माहीत नाही ही धूळ किती चावट आहे, ती गाडीच्या प्रत्येक फटीमध्ये जाऊन बसते. आणि ती हसली आणि त्याला टोमणा मारत म्हणाली, मग काय झालं स्वच्छ केलं तर, आम्ही नाही का किचन स्वच्छ करत. आणि तो म्हणाला, आता गप्प बसायचं, लगेच उलट्या होऊन तुझी आतडी गळ्यात नाही येणार. आणि ती चिडून म्हणाली, मग उतरा मला खाली, मी चालत येते. आणि तो म्हणाला, अगं ए बाई, आता कर माझ्यावर उपकार आणि गप्प बस, तुला माहीत नाही गाडी कशी सांभाळायची म्हणून असं बोलतेस. गाडी आणि बायको सांभाळताना त्याचंसुद्धा विशिष्ट असं ज्ञान असतं, थांब तुला सांगतो. आणि ती म्हणाली, मला नका सांगू तुमचं हे ज्ञान, सगळीकडे वाटा ना. आणि अर्जुनराव म्हणाले, मी काय सत्यनारायणच्या प्रसादातला शिरा आहे का गं सगळ्यांना वाटायला, बायको शिकली की तेवढं पुरे. आणि ती हसायला लागली. मग त्यानं गाणी लावली आणि गाणं लागलं होतं सनी देओलचं, तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा. आणि ती गुणगुणायला लागली आणि म्हणाली, हे गाणं छान आहे ना? आणि अर्जुनराव म्हणाले, हो ना, ऋषी कपूरचं आहे.
आणि राजा हिंदुस्तानी पिक्चरमधलं आहे. आता ती चक्रावली, राजा हिंदुस्तानी पिक्चरमध्ये ऋषी कपूर कुठून आला? आणि ती म्हणाली, नाही हो, हे गाणं करिश्मा कपूर आणि सनी देओलचं आहे, जीत पिक्चरमधलं. आणि अर्जुनराव म्हणाले, नाही, बहुतेक प्रेमग्रंथमधलं असेल, रवीना टंडन आणि धर्मेंद्रचं. आणि आता तर ती डबल चक्रावली, प्रेमग्रंथ तर ऋषी कपूरचा आणि माधुरीचा आहे ना, रवीना टंडन आणि धर्मेंद्र हे काय कॉम्बिनेशन आहे. आणि ती त्याला खरंच माहीत नाही म्हणून त्याला पैज लावून म्हणाली, लावताय का हजार रुपये पैज, हे गाणं करिश्मा आणि सनी देओलचं आहे. आणि अर्जुनराव गालात हसायला लागले आणि म्हणाले, नाही गो, हे दादा कोंडकेचं गाणं आहे. आणि मग तिच्या लक्षात आलं की तिचा दोडका नवरा तिची मस्करी करत होता आणि तिने त्याचा कान पिळला. तो तिला व्यवस्थित बोलतच नव्हता आणि तीही मग वाकडं वाकडं बोलत होती. हे गाणं अर्जुन आणि मयूरचं आहे असं म्हणाली. आणि आता सॉरी हसून म्हणाली, अगदी बरोबर. आणि ती त्याला वाकडं दाखवून म्हणाली, हो हो अगदी बरोबर. आणि तो म्हणाला, कसल्या वाकड्या तोंडाची बायको केली का मी? अरे देवा, नीट बघून घेतलीच नाही, फसलो की काय मी? ती म्हणाली, नीट बघा, चांगलं तोंड आहे माझं. मग अर्जुनराव म्हणाले, मग इतकं चांगलं तोंड आहे तर वाकडं करून का बोलतेस? आणि नीट बोलले ती बायको कसली म्हणा, वाकडं तिकडं बोलली, आडवं तिडवं सूर मारले तरच ती बायको वाटते. तुला सांगतो, एक वेळ कुत्र्याचं शेपूट सरळ होईल, पण एकदा वाकडं शिरलेली बायको कधीच सरळ होत नसते. मग आता रस्त्याने जाताना तरी अर्जुनराव गप्प बसतात होय. याला शिवी दे, त्याला शिवी दे, पुन्हा याच्या आईला त्याच्या आईला. आणि कुत्र्यापासून जी सुरुवात झाली ती रेडा, घोडा, डुक्कर, गाढव, बैल असे उंदीर सोडून सगळे प्राणी लावून झाले. याच्या बापाचा रस्ता आहे का, त्याच्या बापाचा रस्ता आहे का? आणि एक टू व्हीलरवाला बायकोला मागे बसवून निघाला होता. दोघांनी हेल्मेट घातलं होतं. तो नेमका कट मारून गेला. आणि अर्जुनराव म्हणाले, बघ हे बेनं, याच्या आईला याच्या बायको हेल्मेट घालून मागं बसवली म्हणजे याला स्वतः स्पायडरमॅन झाल्यासारखं वाटतंय. कसा पण कुठनं पण गाडी पळवतोय. याला काय वाटलं, याला एकट्यालाच बायको आहे का? मी सुद्धा माझ्या बायकोला आत्ताच्या आता हेल्मेट घालून बसवीन. ती आता हसली आणि म्हणाली, फोर व्हीलरमध्ये हेल्मेट कोणी घातलं होतं का अर्जुनराव? तो म्हणाला, मग तुला म्हणालो होतो ना टू व्हीलर घेऊया, तर तूच म्हणालीस फोर व्हीलरनं जाऊया. अशी तूही ऐन टायमाला झक मारतेस. आणि आता ती गप्प बसली, कारण अर्जुनराव एकदा बिथरले की बिथरले, मग त्यांच्यासमोर गप्पच बसायचं. मग आता तिला इंजेक्शन घेतलं. नेहमीप्रमाणे ती खूप घाबरली होती. मग दोघांनीही बाहेर जेवण केलं. मग आता सॉरीनी येता येता आशूच्या शाळेकडे गाडी वळवली, त्यालाही पिकअप केला. त्याला तर आज खूपच आनंद झाला होता, आई बाबा दोघेही घ्यायला आले म्हणून. आणि आता घरी येताना आशू म्हणाला, बाबा तुम्हाला ते गाणं माहीत आहे का, ते लावा ना. अर्जुन म्हणाला, कोणतं रे? मयुरी म्हणाली, तुझ्या बाबांना माहीत नाही असं एकतरी गाणं आहे का आशू? मग आशू म्हणाला, अहो ते गाणं बघा, ढोलकीला बांधून तुझे पाय पाय पाय, वळवळ केली तरी सोडायची नाही. आणि मयुरी आता हसली आणि म्हणाली, हे कसलं भन्नाट गाणं, काय बाई एक एका गाण्याचे बोल असतात, कुणास ठाऊक.
आणि अर्जुन मयुरीकडे बघून तेच गाणं म्हणत होता, ढोलकीला बांधीन तुझे पाय पाय पाय, वळवळ केली तरी सोडायचो नाय. आणि तिने पुन्हा डोक्यावर हात मारला. मग मयुरीला त्या गाण्यावरूनच आठवलं आणि म्हणाले, अहो अंबाबाईच्या दर्शनाला किती दिवस नाही गेलो, जावं लागेल. अर्जुनराव मुंडी हलवत म्हणाले, बरं जाऊया, कोकणातून आलो की जाऊ हां, मग तुला काय देव करायचे आहेत ते कर. आणि आशूने त्याचं कुतूहल म्हणून विचारलं आणि म्हणाला, बाबा सगळ्यात कडक देवी कोणती आहे हो? आणि अर्जुनरावांनी मयुरीकडे पाहिलं आणि हसायला लागला. तिने पुन्हा डोळे वटारले आणि आशू म्हणाला, म्हणजे सगळ्यात कडक देवी आई आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला? आणि अर्जुनराव म्हणाले, इतकं सगळं खरं खरं बोलायचं नसतं रे बाळा, काही गोष्टी मनातच ठेवायच्या असतात, नाहीतर डोळे बघितले का, तिसरा डोळा जर उघडला तर जाग्यावर भस्म होईल आपलं. आता आशू खूप हसला आणि मयुरी म्हणाली, नालायक कुठले. इतक्यात निलेशचा फोन आला आणि सगळं लक्ष तिकडं वळलं अर्जुनरावांचं. त्याच्या लग्नाच्या तयारीची चौकशी केली. त्याचंही लग्न अगदी चार दिवसांवर आलं होतं. त्याचा फोन संपला नाही तोपर्यंत ग्रामसेवकाचा फोन, ग्रामसेवकाचा फोन संपला नाही तोपर्यंत एका शेतकऱ्याचा फोन आला आणि असे फोनवर फोन सुरू झाले. राजकारण समाजकारण दोन्हीमध्ये समान सक्रिय असलेले अर्जुनराव नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व सगळ्याच बाबतीत आघाडीवर होते. त्यामुळे त्यांच्या वाचून कोणाचं पान हलत नव्हतं. पण इतकं सगळं सांभाळून घरातली खिंडसुद्धा ते तितक्याच शर्तीने लढवत होते. मग संध्याकाळी तो मयुरीला म्हणाला, मयू उद्या निघणार आहे मी, नीट राहायचं, आशूला शाळेत सोडायला मी सांगतो कोणाला तरी. ती म्हणाली, त्यापेक्षा मलाच एक स्कूटी घेऊन द्या, माझं मी मॅनेज करते. आणि ते म्हणाले, मग फोर व्हीलर शिक ना, लगेच तुला दुसरी फोर व्हीलर फोर व्हीलर घेतो. मयुरी म्हणाली, राहू द्या, आधी टू व्हीलर घेऊन दाखवा, मग फोर व्हीलरची स्वप्न दाखवा. साधं कुठे घराच्या बाहेर एक पाऊल ठेवू देत नाही तुम्ही, आणि तुम्ही मला फोर व्हीलर घेऊन देणार का? अर्जुनराव म्हणाले, मग तुला माहीत आहे ना, तर कशाला म्हणतेस गाडी घ्या, मी आहे तोपर्यंत तुला काळजी बघ काहीच बघायची गरज नाही, समजलं? मी दिल्लीत असलो तरी इथलं सगळं मॅनेज होणार, पण हां जेव्हा मी नसेल तेव्हा मात्र तुला सगळं पाहावं लागेल. आणि आता ती थोडी चिडली आणि म्हणाली, असलं बोलायची काही गरज होती का? तुम्ही कुठे जाणार आहात? अर्जुनराव म्हणाले, जिंदगी का जिंदगी का क्या भरोसा, आज आहे तर उद्या नाही. आणि आता ती घाबरली आणि म्हणाली, अर्जुनराव असं बोलायचं नाही, हे सगळं तुम्हीच बघायचं आहे आणि आता मी तुम्हाला हरणे बंदरला जाऊ देणार नाही. असं का बोललात तुम्ही? आता मला काळजी लागणार. आणि अर्जुनरावांनी जीभ चावली आणि मला चुकीच्या वेळेला चुकीचं बोललो, आता बायको खूप काळजी करणार, रात्र जागवणार, सुखासुखी कोकणात जाऊ देणारच नाही, रडारडी करूनच घालवणार ती मला. मग आता असंच झालं, ती रात्र रात्री लवकर झोपलीच नाही, सतत त्याला चिकटून चिकटून झोपायची. खूप घाबरली होती ती. साध्या त्याच्या नसण्याच्या उल्लेखानं सुद्धा अस्वस्थ व्हायची.
आणि सकाळी सकाळी सगळे रॉयल बॉयज अर्जुनची वाट घराबाहेर बघत होते, पण तो बेडरूममधून लवकर बाहेर येत नव्हता. तिचे डोळे पाण्याने भरले होते आणि तो तिला समजावत होता, मयू अगं नाही काही होणार मला, व्यवस्थित जातो व्यवस्थित येतो, काय इतकी काळजी करतेस? ती म्हणाली, मला भीती वाटते. अर्जुनराव म्हणाले, आशूला पहिल्या दिवशी शाळेत पाठवताना झाले नव्हती इतकी इमोशनल झालीस आता तू. ती म्हणाली, मग तुम्ही काल असे का म्हणालात आणि नेमकं आज निघालात, मला भीती वाटते. आता त्यानं फक्त तिला घट्ट मिठीत घेतली आणि खूप खूप आवेगानं दाबली, इतकी जास्त की ती ओरडायला लागली. तिच्या पाठीची हाडं दुखून आ अहो सोडा असं म्हणाली. काय हे इतकं जोरात दाबतात का, दुखली ना माझी हाडं. आणि अर्जुनराव म्हणाले, आता मी माझ्या बायकोला इतकं पण दुखवायचं नाही का? मयू आता रडायची बंद हो, नाहीतर जाता जाता टोचवेन बरं का. तशी ती आता खुदकन हसली आणि पुन्हा त्याच्या मिठीत गेली आणि त्याच्या गालावर किस करत म्हणाली, व्यवस्थित जाल ना? अर्जुनराव म्हणाले, मला काय सांगतेस ते तुझ्या त्या चार सवतींना सांग. मयुरी म्हणाली, पण गाडी तुम्ही चालवा, मला दुसऱ्यांवर विश्वास नाही. अर्जुनराव म्हणाले, अरे वा, याआधी तर म्हणायची की गाडी तुम्ही चालवू नका आणि आता अचानक विश्वास आला होय माझ्यावर. तसं तुझं पण बरोबर आहे, घाट सेक्शन आहे सगळा आणि मला तर घाटातून बोगद्यातून गाडी चालवायला व्यवस्थित जमतं, असं तो तिच्या टॉप टू बॉटम अख्ख्या फिगरवर नजर फिरवून म्हणाला. तशी ती खूप लाजली आणि म्हणाली, गप्प बसा चावट कुठले. आणि पुन्हा एकदा फोन वाजला. बघितला तर चैतन्य होता. मयुरीनेच फोन घेतला आणि चैतन्य म्हणाला, वहिनी अहो सोडा की अर्जुनला, तुमचा नवरा दोन दिवसांनी परत आणून सोडतो. मयुरी म्हणाली, हो भाऊजी झालं आणि सगळे व्यवस्थित जायचं. चैतन्य म्हणाला, तुम्ही सोडलं तर जाणार ना, तुम्ही काय त्याचं गन पावडर करत बसलात का? एक काम करा वहिनी, आंगडा टोपडा पण घाला आणि काजळ पण लावा तुमच्या नवऱ्याला, म्हणजे दृष्ट होणार नाही. पाठवा बरं त्याला लवकर. मयुरी थोडी हसली आणि म्हणाली, हो हो पाठवते. मग फोन ठेवला. तिने त्याला देवांना नमस्कार करायला सांगितलं आणि अर्जुनरावांनी देवांनाही नमस्कार केला आणि तिलाही हात जोडून नमस्कार केला आणि म्हणाले, तुम्हालाही नमस्कार, येऊ का आता? मग ती हसली आणि त्याने तिच्या कपाळाचा किस घेतला आणि सॉरी निघाली कोकण दर्शन करण्यासाठी. लता आणि ती बाहेर आल्या निरोप देण्यासाठी. मग बाय बाय टेक केअर करून रॉयल बॉयज गाडीत बसले आणि निघाले. आणि पुढे गेल्यावर चैतन्य फार एक्साईट होऊन म्हणाला, ए अर्जुन कसं वाटतं रे पहिल्यांदा घेतल्यावर? आणि अर्जुनराव म्हणाले, भडव्या, मान्य आहे की मला जगातलं सगळं नॉलेज आहे, पण न घेताच कसं वाटतं हे कसं माहीत असेल? पण बहुतेक पहिल्यांदा हनीमून केल्यावर जी नशा चढते ना तीच नशा चढत असेल बघ. राहुल हसून म्हणाला, ह्या गाढवाला तर हनीमूनशिवाय दुसरं काही सुचतच नाही. दोन मिनटं नाही झाली बायकोपासून लांब येऊन तोपर्यंत याला हनीमूनची आठवण यायला लागली.
अर्जुन म्हणाला, मग ती सुद्धा एक नशाच आहे आणि ही सुद्धा नशाच आहे. आता मी तरी या अगोदर पिलोय का म्हणून मला विचारतोस? चैतन्य त्या अभ्याला विचार. आणि अभि म्हणाला, मी तर विसरून गेलो रे बाबा की पहिल्यांदा कशी घेतली होती आणि कधी घेतली होती, पण लास्ट टाईम कधी घेतली होती ते विचार ना. चैतन्य मला कधी घेतली होती? अभि म्हणाला, सकाळी सकाळीच टाकून आलोय. तसं सचिननं तोंडावर हात मारला आणि म्हणाला, बाप रे, हे कसलं स्पीड म्हणायचं तुझं. अभि म्हणाला, सवय आहे रे, काय नाही होत. आता अभिनं काजू बदामाचा थोडा चकणा आणला होता आणि त्याची बॅग उघडून चैतन्य खात बसला होता आणि बाहेर थुंकत होता. आणि अर्जुनराव म्हणाले, भाड्या कोणाच्या तरी अंगावर थुंकशील, फुकटचं भांडण ओढून घेशील. राहुल हसून म्हणाला, चैतन्य चल तुला दहा हजाराची पैज लावतो, कोणाच्या तरी अंगावर थुकून दाखव. चैतन्य म्हणाला, हो मी तयार आहे. सचिन म्हणाला, ए काय तयार आहेस, मार खाशील तोंड सुजेपर्यंत. चैतन्य म्हणाला, आपण मार खाणार नाही, मी काय करीन माहीत आहे का, अंगावर थुंकणार आणि पैज जिंकणार. तू दहा हजार दिले की त्याला जाऊन पाच हजार देईन आणि म्हणेन पैज लागली होती, घे पाच हजार रुपये. मग कशाला मारेल तो? आणि सगळे हसले आणि म्हणाले, भाड्या एक नंबरचा चॅप्टर आहेस तू, असं म्हणून सगळे चाळीशीतले चोर खूप मोठ्यानं हसले. मग आता रस्ताभर नुसता धिंगाणा चालला होता रॉयल बॉयजचा आणि नुसते खी खी आणि हा हा चाललं होतं. आता हसून हसून गप्पा मारून मारून सगळ्यांचे गाल दुखायला लागले. आणि सचिन म्हणाला, अर्जुन आता बास, आता छानशी गाणी लाव बरं, खूप हसलो बाबा, एक सुंदर गाणं लाव म्हणजे ऐकत ऐकत शांत बसूया. आणि अर्जुनरावांनी गाणं लावलं, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार. आता सगळे शांत गाणं ऐकत होते आणि अर्जुनराव हळूच म्हणाले, पिट्टा पाडीन पिट्टा पाडीन पिट्टा पाडीन. तशी नुकतीच हसायला नको म्हणून शांत बसलेली ही वात्रट गँग पुन्हा हसायला लागली, अगदी पोट धरून धरून.